दे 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 मार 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 मार.
वाटे काही वती वाट गेली होती. बाबा बेकार केलं रे.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर कशा सर्व? तर सर्वांना गावाकडची शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आपल्या इथे दुर्गादेवी येणार आहे तीन तारखेला. तर अजून आपल्याकडे एक हप्ता बाकी आहे. तर जिथं बसवतात ना, म्हणजे जिथं विराजमान केले जातं ना समाज मंदिरात, त्याची साफसफाईचं काम चालू आहे सध्या. तर एक हप्ता बाकी आहे अजून. तर पूर्ण पोरं आहेत ना, पूर्ण साफसफाई वगैरे करायला घेतले त्यांनी. तर बघू शकता खुर्च्या वगैरे काढून ठेवलेले. हे बच्चा पब्लिक बघू शकता मित्रांनो. तर हे आतमधलं सामान वगैरे काढलेलं आहे सर्वांनी. इकडे बाकीचे आहेत जरा काम करतायत. अजून यांनी घेतलेले पंखे साफ करायला. इकडे काय चालू आहे? हे काय चालू आहे तुमचा? हाय गाईस. ते खिडकीतली घाण वगैरे काढतात. आणि हे घे तुझा पडका. ए ए
चूतिया बनाया तुमको.
ए जाता जाता गार हवा या बाई, गार हवा.
गरम गरम वडापाव.
तर इकडे इथे बसवले जाते, इथे इथे. तर इथे लाइटिंग वगैरे होते. तर उमेश मोंडाळे आणि ती लाइटिंग वगैरे काढून टाकलेले सर्व. आता नवीन लाइटिंग येणार आहे. इथे होतं सर्व, तर इथलं काढलेलं आहे सर्व. आणि इथं पूर्ण अशा पताके होते ते पण सकाळीच काढलेले आहेत. मी यायच्या अगोदर सर्व केलेलं आहे. तर इकडे भांडी वगैरे काढून ठेवलेले आहेत. हा चिंचेचा पाला लय पडतो. योगडचीचा पाडी तो. ए रोशन, ए रोशन इकडे बघ. योगडी नसता उभाच राहतो, काय काम नाही करीत. कसा नाही करीत? येडा कवडा काम केला. हा वरचा पत्रा वगैरे झाडून घेतलेले आहेत.
तर मी पण थोडे पंखे वगैरे साफ करून घेतोय. भेटूया थोड्या टायमामध्ये. दे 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 दे, मार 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 मार. तर लाइटिंग चेकिंग चालू आहे. I T I student.
आणि याची वायर
पेटली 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 पेटली, हा पेटली. बॉक्स याल बडा का लाईट याल बडा आहे.
हो, वारा तुटल्या आणि चांगल्या होत्या. चला डोंगर बनवा.
ते बंद्याला काय धरताय आता? पेटली पेटली, हा पेटली. इकडे कोण पेटत आहे?
काय रे, हे कुठं राहिले ते चांगल्या बा.
पेटत आहे, पेटत आहे. तू तू काय घेऊन आलाय?
आपण असे घडलो.
आपण असे घडलो.
आपण असे घडलो. पेटली पेटली.
आणि आज माझे नावात घाले. एक लाईन नाही, एक लाईन नाही, एक लाईन नाही.
आता उडाले बाय, तर नवीन आणायला लागतील परत. ए! ए!
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
काय झाला, बुजला का?
तुम्हाला नको तर माझं
नाही ना, बाहेर बाहेरच्या किती लावू द्या.
तुम्हाला लागेल नाही, मला द्या मन.
चालू असत्या आलं लाईट झाल्या.
या अजून.
नमस्कार मित्रांनो, तर कालच्या दिवसात आपलं अर्ध काम झालेलं आहे साफसफाई करून हॉलची आपल्या. तर आता तिथं लाइटिंग बाहेर लाइटिंग लावायची सर्कल म्हणजे सर्कलमध्ये. तर त्यासाठी इथं बांबूचे आहेत म्हणजे टोकर तर ठेवलेले आहेत गेल्या वर्षीचे, तर तेच घेतोय.
यो बघ टोकर कवडा उंचाई होतो देख, तो चित्र चिरलाय.
पा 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 पाईप आहे का? <laughs> पाईप आहे तो.
कोण बांधला तर निघल ना रोड टेप ठेवून हिंमत काय केली त्यानं पाडायला बुडी डायरेक्ट बुडीन पाडायला
ते घ्या चला पटकन. चला तर घ्यावा आमचं टोकोर. ते तो पाय बाजूला टोकर जाव मस्त पैकी
ते टाकांच्या खुर्ची लावून ठेवले.
येड्या पाईप होईल ना
गोल गोल बनवू सर्कल तेवढा लाइटिंग लावा आपल्याला.
टोकरा एवढाच पाईप आहे देख.
पक्का काळोख रे दिसतात नाही ना फोनात.
नाही रे नाही
असाच या लागेल आता, अशा व्हिडिओ काढायला लागतील.
बेचायचं ना.
हा हे काय चला ज्या
ते आवडा बुडी पाडायचा का
थांबा आता आम्ही सध्या आता टोकर नेतो तेवढा उभा राहायला सर्कल बनवायचं तेवढं लाइटिंग लावायला.
चढून येतो का टोकरा? हा एक नंबर.
त्याला ना सिमेंटचाच बनवायला लागेल आणि असं पाईप घालायला लागेल तो गोल काळावाला. ये बस मामा त्या तू लाइटिंग चांगले पेटवलं.
ते काम बरं आहे.
हे पिकावा का बर
बेकला अक्कल आहे की नाही?
का झाले जरा.
रेकॉर्डिंग झालंय.
तर आमचा राजू दादा हे तोडण्याचं काम करतोय. हा बांबू उर्फ टोकोर
ए बाई लगा बांधा त्या. नाही तर कुठे बांधा मा.
चिल्ला राज मामा चिल्ला. आवाज एक चांगलं ना.
Okay okay.
तोडला तोडला.
नाम वापस नाही करता.
ते बीतील धरून ते
ना, पण मला वाटत त्या पत्तार तोडाय होता, कापाय होता.
मस्त पैकी एवढं गाठ मारायचे रे ताराचे.
हे टाय- कायमची ओला करून द्यायला पाहिजे.
हे डेर देडच नको द्या मग. हे सर्कल मध्ये तर झालेले आहेत लावून. फक्त उद्या एक आणायचा इथं मधीत लावायला. इथं लावला ना असं वरती, तर मग तिथं वरती एक सायकलीच्या चाक लाव वरती, मग लाइटिंग वगैरे लावू त्याला. तर आता भेटूया उद्याच्या रात्रीला, कारण दिवसा कोण घरी नसतं, सर्व पोरं जातात कामाला. उद्या भेटू रात्री मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, दिवस तिसरा. तर आज मखारेचे काम चालू करतोय. अ, मखारे बनवायला घेतले कारण दिवस कमी राहिलेले. अ, पोतं वगैरे आणलेत, काही पोत्याचं बनवायचं वाटतं. बघत राहा कसं बनवतात, मला पण अजून आयडिया नाहीये काय बनवणार आहेत. टाइम साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत, पण पोरं अजून आली नाहीयेत, जेवत असतील बहुतेक. तर भेटूया थोड्या टायमामध्ये. डब्बा वगैरे आणून ठेवलाय म्हणे आणि चिंबोऱ्यावर चाललाय काय. तर भेटूया थोड्या टायमात, पोरं वगैरे जमली की बघूया काय प्लॅन आहे, काय बनवायचा प्लॅन आहे यांचा. मला तर काय माहीतच नाही अजून, बघू. वेट अँड वॉच पब्लिक, तोपर्यंत बाय बाय. काय रे टेबल आणा गेलेलं खाली प्याल पासून आनंद दादा. बस उकार त्याचा वरत. चलो. कोण पण आहे ना पाहिजे नाही काय.
मकारीसाठी टोकराची गरज होती आम्हाला. ओ टोकराची आणि त्वरित आम्ही तिथून आमच्या गेल्या वर्षी जे टोकर होते ते आणलेत गवसून.
त्वरित जाऊन जंगलात जाऊन
तू का टोकर शिरला का रे? ए तू का टोकर शिरला का? झाला झाला खराब झालाय का?
शी.
इसमें घाण आहे. उदय लागले रे, उदय मजनू लागलाय त्याला. मग त्या वाजना परेशान मान्य तू कोठाई नळी मोडले, नळी सांदी परत ते दुर्गादेवी कपल नऊ दिवस खपतील ते, नाचाय नाही गवायचा. अरे शी आय गाल वती थांब थांब मच्छर आहे थांब थांब ना ना ये बाबूड आहे शी पण कसा आहे मेलाय.
ते कोपऱ्याला जा जा
या गेला होते.
एवढं पाहिजे.
वर तिरका ना तिरका एक साईडला गेलाय.
बस बस नाही
जर मी काय झालं ना पर होऊन. नळावजे नळावजे या सोडून द्या ना.
तो अर्धा.
लावा तुला.
तिकडे काढायला
काढला.
बरं मी ना आणि चांद दाखवत आपल्याला अर्धा.
सकाळ आला आता.
हे डबल डोंगराच्या वर चांद होतो.
हे बघ, ही वाट, ही बघ, हे बघ, ही वाट आहे का?
त्या गाणं नाही ऐकला का?
ही वाट अशी गेली, ही वाट आहे.
त्या गाणं नाही ऐकला.
मासे वाट आहे ही. बाबा, आपली वाट ते काय वाट, ते काय वरती वाट गेली वरती.
या कड्याला गणपती
बाबा बेकार केलं रे.
तो डोंगराच्या आडून चांद उगवला. चांद कुठं आहे? डोंगराच्या आडून चांद उगवला.
तो सूर्य उगवलाय तिकडे. हा डेबी डेबी काय?
मित्रांनो, आजच्या दिवसाचं तर झालंय, थोडं सेटअप लावून झालंय. बाकीचं पेंटिंगचं वगैरे काम उद्या करूया, कारण खूप टाइम झालेला आहे. तर थोडी थोडी नॉर्मलमध्ये decoration केलेली आहे, तर उद्या त्याची पेंटिंग वगैरे करूया. फुल रिझल्टसाठी वेट करा अजून. तर पोरं गेलेत, चला आपण पण जाऊया. चला, खूप टाइम झालाय. चला मित्रांनो, भेटूया उद्या. बरे बाय. आपण नुसतं कॅश पेरीत हा पोर, नुसतं कॅश पेरीत.
हे आले जाऊ ना, हे आले जाऊ.
आमण्याला जैन आमण्याला.
आता शिकवतोय धडे.
तर मित्रांनो, आज मी बारीक पोत बांधलाय. फुल पेस, फुल पेस का? फुल पेस.
चटपटी.
चटपट्या.
चटपटी.
च्या गावात उलटी ना. आ बाय बाय, साड्या आणल्या का? मजा केलाय. पा मकाऱ्याला आईल पेंट लावायचे आहे. जी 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 जी. तर बघू शकता आबाई पेंटर आमचा वेगदा पाणी मारीत काय तू? या सगळ्या आता वरता बांधतील इकडं, पूर्ण याच्यात बांधायच्यात.
तो पंप दिसत नाही तो.
पंप कुठे आहे बाई? लाईट गेली आमच्या गावात. हा आमरा पंप ना दिस माल. एकदा इकडे नंतर आता आता दिसत. हा हा. आले लाईट, आली लाईट आली.
हा.
पादरात येतो राजा.
चालू ना होतो पुढे आलो तार.
आता बुडाल बसला का?
कालवा तेवढा आहे थोडा काय पण जाडू ठेवा.
नाही, हे शेत बसलो तर माझा जाम फोटो होतो.
आज आर्याची आहे तू थांबा.
दगडीचा बांधकाम पडेल होता, काम पण होतं. घेतो मदन घेतो ना. हे हिरवे कलर का ना?